गावखेड्याचं मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीनं पंढरपूर तालुक्याचं समीकरण, राजकीय समीकरण हे बदलल्याचं दिसून येतंय. त्यामुळं कुठल्या राजकीय नेत्याची ताकद कमी झाली, कुठल्या राजकीय ना नेत्याची ताकद संपली आणि कुठल्या राजकीय नेत्याची ताकद वाढली याचं आत्मचिंतन करणारी ही निवडणूक मानली जाते. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. तर दर्शको, सुरुवातीला आपण पाहूयात की पंढरपूर तालुक्याच्या जिल्हा परिषदेसाठी आठ गट होते. या आठ गटामध्ये पाच गटावर निर्विवाद यश हे माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी खवखवीत यश मिळवलंय, तर तीन जिल्हा परिषदेवर भाजपनेच म्हणजेच प्रशांतराव परिचारक गटाने मिळवलंय. हे झालं दोघांचं विश्लेषण. मात्र यामध्ये जर आपण पाहिलं तर यामध्ये असणारे कल्याणराव काळे, समाधान काळे यांची राजकीय ताकद मात्र वाहून गेल्याचं चित्र आज आपल्याला पाहावयास मिळतं. त्याचं नेमकं काय झालं तर त्याचं असं झालं की पंढरपूर तालुक्यात असणारे काळे गटाचं नाव हे विठ्ठल परिवाराला जोडलं जायचं आणि प्रत्येक निवडणुकीत विठ्ठल परिवाराचं तुंतुन घेऊन कल्याणराव काळे राजकारण करायचे. मात्र आज हेच कल्याणराव काळे विठ्ठल परिवारातून बाहेर पडून भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांची ताकद याच विठ्ठल परिवारात असणाऱ्या शेतकऱ्यांनी दाखवून दिली. याच विठ्ठल परिवारात असणाऱ्या शेतकरी सभासदांचं अनेक दोन्ही कारखान्यातून म्हणजे जे कल्याणराव काळेंचे दोन्ही कारखाने होते, सीताराम कारखाना आणि चंद्रभागा कारखाना, या दोन्ही कारखान्यातून अनेक शेतकऱ्यांचं सभासदत्व रद्द करणं, ऊस घातलेल्या शेतकऱ्यांचे ऊस बिलं वेळेवर न देणं, यामुळं शेतकरी वर्ग चिडून गेला होता. आणि याच कल्याणराव काळेंनी दोन्ही कारखाने विकल्याचा आरोप शेतकरी वर्गातून होताना दिसतोय. एक तर सीताराम कारखाना त्यांनी प्रायव्हेट करून विकला, तर दुसरा कारखाना हा भाडेतत्वावर दिल्याचं बोललं जातं. मात्र येत्या काही दिवसात त्याची देखील विक्री होईल. मात्र हे दोन्ही कारखाने शेतकरी सभासदांच्या पैशावर होते आणि पैशावर उभारल्यामुळं हे शेतकऱ्यांचे कारखाने त्यांनी स्वतः विकले आणि स्वतःचं घर भरल्याचा आरोप अनेक शेतकऱ्यांनी केला. याचा राग शेतकरी बांधवांनी, शेतकरी मतदारांनी आपल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून दाखवला. मात्र यामध्ये मात्र परिचारक गटातील कार्यकर्त्यांची ससे होलपाट झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. कारण परिचारक गटात असा वाखरी गटामधून खूप स्ट्रॉंग मानला जातो.
मात्र याच परिचारक गटाच्या अनेक नेत्यांनी मागील अनेक दिवसापासून निवडणुकीची जय्यत तयारी केली होती. यामध्ये यलमार म्हणून जे त्यांचे कार्यकर्ते होते परिचारक गटाचे, त्यांनी अनेक वर्ष झालं मोठी तयारी करत सामाजिक कार्याचा वसा घेतला होता. मात्र याच यलमारांचं तिकीट ऐन निवडणुकीत कापलं गेलं. त्यामुळे ह्या वाखरी गटात असणारी परिचारक गटाचे कार्यकर्ते मात्र अक्षरशः संतापून गेले होते आणि त्यांनी या गटाला म्हणजेच बागल परिवाराला, बागल उमेदवाराला, ज्या मयुरीताई बागल आहेत त्यांना अप्रत्यक्ष मदत केली. त्यानंतर त्यामुळं या जिल्हा परिषद गट वाखरी गट हा परिचारकाच्या हातातून गेल्याचं दिसून येतंय. मात्र याच ग वाखरी गटानं कल्याणराव काळेचं राजकीय समीकरण देखील बदललं आणि त्यांना संपवल्याचं निश्चित झालंय. त्यामुळे येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीत विठ्ठल परिवाराचं नाव घेणारे कल्याणराव काळे आता पूर्ण बॅकफुटला गेलेत. त्यामुळे त्यांची राजकीय ताकद संपली हे निश्चित झालं. मात्र यामध्ये परिचारक गटाची ताकद निश्चित कमी झाली आणि अभिजित आबा पाटील यांची ताकद वाढली आहे. खरं तर या पंढरपूर तालुक्यात मागील नगरपालिका निवडणूक पाहिली तर भाजपच्या अट्टहासामुळं परिचारक गटाला चिन्हावर, कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी लागली आणि त्याचा फटका नगरपालिकेत बसला. त्याचबरोबर जिल्हा परिषदमध्ये देखील परिचारक गटाला भाजपच्या ध्येय धोरणामुळं फटका नक्की बसला आहे. आणि त्याचबरोबर पालकमंत्री असणारे जयकुमार गोरे यांचे अनेक वक्तव्यामुळं परिचारक गटातील अनेक कार्यकर्त्यांना माघार घ्यावी लागली आणि त्याच्यामुळंच आज परिचारक गट बॅकफुटला गेलाय. तर अभिजित आबा पाटील यांचा गट आपलं यश दाखवून ते मोठं झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळे ही निवडणूक म्हणजेच परिचारक गटाला कल्याणराव काळेंना आत्मचिंतन करावी लागणार लावणारी निवडणूक आहे. त्यामुळे येणाऱ्या भविष्यात भाजपच्या ध्येय धोरणाचा फटका परिचारक गटाला बसणार आणि असंही होऊ शकतं, कारण राजकारणात उद्या काही होऊ शकतं. येणाऱ्या विधानसभेत देखील भाजप अभिजित पाटील यांना जवळ करून निवडणूक लढवतंय का परिचारकांचं राजकीय वलय कमी करत कमी करत संपवतोय हे बघण्याची देखील ही निवडणूक मानावी लागेल.